पूर्वीच्या काळी घरातील स्त्रिया नवीन सण आला तर सणाच्या अगोदर चुलीला मातीचा लेप दिला जायचा, पोत्यारा म्हणतात त्याला, तो दिला जायचा आणि ती चुलीची रूम आणि अख्खं घरच जर का सारवायचं असेल तर ते सारवून घेतलं जायचं शेणाने. तर थोडक्यात ही आपली चूलच आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, खूप वेळा नॉनव्हेज बनले घरी, मग मला असं वाटलं की नको, आपण ना पहिल्यांदा ही चिमणी क्लीन करून घेऊया. फिल्टरमध्ये खूप सारं तेल दिसत होतं आणि आज माझाही उपवास आहे, मला फराळाचं बनवायचं आहे. त्या अगोदर हे चिमणीचे फिल्टर मी भिजायला घालते आणि हे तुमच्यासोबत शेअर करते. हे ऑलरेडी पण मी केलेलं आहे, पण तरीसुद्धा जे नव्याने माझ्या कुटुंबामध्ये जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी तर हा आहे कॉस्टिक सोडा, जो हे फिल्टर अगदी कमी कष्टामध्ये खूप इझिली चकाचक करून देतो. काहीही एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत आपल्याला. फक्त असा एक मोठा टब घ्यायचा, त्यामध्ये पाणी आणि फिल्टर बुडतील इतकं पाणी. तर थोडंसं पाणी कमी पडलं होतं म्हणून मी वरून ग्लासने ॲड केलं आणि मग हा कॉस्टिक सोडा हातामध्ये हँडग्लोव्ज घालून त्याला हात लावायचा बरं का, कारण तो प्रॉपर्टीने खूप गरम असतो, भाजतो, चटके बसतात त्याचे. आणि हा असा पाण्यामध्ये व्यवस्थित सारा मिक्स करून ठेवायचा. अर्धा तास किंवा 1 तास तुम्ही ठेवू शकता, तोपर्यंत तो त्याचं काम करून घेतो. मस्त अगदी चकाचक करून ठेवतो फिल्टर. जे काही तेल त्यामध्ये साचलेलं असतं आणि तेलकट चिकट झालेले जे फिल्टर असतात ना, ते अगदी अगदी क्लीन होतात. मी काय केलं इकडे तोपर्यंत दिवसाची सुरुवात बदामानी केली आणि चहा ठेवला आहे स्वतःसाठी. सकाळचा स्वयंपाक झालेला आहे. आहोंना मी जाऊन सोडून आली आहे, कारण मला आज पुन्हा गाडी लागणार आहे. बाहेरची सुद्धा खूप काही कामं आहेत, जसं की मला आज फुलं आणायची आहेत पूजेसाठी सुद्धा, डेकोरेशनसाठी सुद्धा, आणि फळं आणायची आहेत. उद्या माझ्याकडे बिशीची पार्टी असणार आहे, तर त्या बिशीसाठी सुद्धा काही तयारी करायची आहे. या सगळ्या कामांसाठी मला गाडी लागणार, म्हणून मग मी जाऊन ह्यांना सोडूनही आले आणि मग आल्या आल्या पटकन फिल्टर भिजत ठेवले. भांडी आणि फरशीसाठी जर का मेड असेल तरीसुद्धा आपल्याला किती सारी कामं असतात घरात बघा. भांडी मांडून घेतली, स्वतःसाठी चहा करून घेतला, फिल्टर भिजायला घातले आणि लगेचच देवपूजा करायला घेतली आहे. आणि उपवास आहे तर आज सगळ्या देवांना घासून पुसून छान व्यवस्थित आंघोळ घालायची चालू आहे.
12:30 वाजत आले, भुकेची जाणीव झाली होती. कविता म्हणजे माझ्याकडे येणारी हाऊस हेल्पर, तिला मी विचारलं तर ती बोलली तिचाही उपवास आहे, तर तिनंही काही खाल्लं नव्हतं. मग आम्ही दोघींनी मिळून बसून एक एक ॲपल खाल्लं, थोडासा आधार केला. म्हटलं चला जेव्हा फराळ बनवायचा तेव्हा बनवू, पण तोपर्यंत ॲटलिस्ट थोडासा आधार करून घेऊ. मस्त दोघींनी गप्पा मारत ॲपल एन्जॉय केलं, तिलाही आधार झाला आणि मलाही. त्यानंतर तिनं तिचं अर्धं काम राहिलेलं केलं. तुम्ही बघू शकता घड्याळात 12:30 झालेले आहेत. आणि हे बघा माझी पूजाही झाली. खूप मस्त प्रसन्न असं वाटतं जेव्हा घरात पूजा होते. आज थोडी लेटच झाली माझी पूजा, 12च्याच झाली होती बरं का, पण थोडी लेटच होती. आणि तोपर्यंत कल्पनाने मला तिच्या पूजेसाठी म्हणजेच हळदी कुंकवासाठी बोलवलं. तिची दुपारी ट्युशन्स असतात त्यामुळे तिनं लवकर पूजा करून घेतली, मी मात्र संध्याकाळी करणार आहे. आणि हे बघा किती सुंदर अशी तिनं पूजा मांडली आहे, मस्त वाटलं.
4:30 होत आहेत. सकाळी हे फिल्टर काढून भिजायला ठेवलेत अगदी हौसेनी, ते अजून धुतलेले नाही आहेत. आता एकदम स्वच्छ झालेले असणार आहेत ते, काहीच करावं नाही लागत. जस्ट पाण्याखाली थोडंसं स्क्रब केलं, आणि स्क्रब पण नाही करायला लागत, फक्त थोडंसं विम लिक्विड लावून धुवून घ्यायचं, ते लावायचं, ही चिमणी क्लीन करायची. मी ना आत्ता फुलं आणि पूजेची तयारी करण्यासाठी गेले होते, म्हणजे हे सगळं आणण्यासाठी हे घेऊन आले. पाठीमागे फ्लॉवर पॉट दिसतं, खूप सुंदर मला फुलं मिळाली आज आणि दाखवते मी तुम्हाला. आणि पूजेची पण फुलं घ्यायची होती, तर हे सगळं खाऊची पानं वगैरे, तर हे सगळं करून आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फळं संपलेली आहेत. आत्ता हे 2-3 दिवसांपूर्वी ते भरलं होतं, एक ॲपल फक्त उरले. आता मला पुन्हा जावं लागणार आहे. एकतर उपवास आहे, चहा करून प्यावासा वाटत होता, म्हटलं करूया. तोपर्यंत आठवलं की यार आपण फ्रुट्सच नाही आणले, तर चला इथे समोरच मिळतात, पटकन घेऊन येते. आणि जायच्या अगोदर तुम्हाला ना फ्लॉवर स्पॉट मी कसे सजवलेत ते दाखवते. हे बघा, मस्त आहे ना, म्हणजे या ड्रेसच्या फ्लॉवर्सला मॅचिंग होत आहेत. <laughs> मला खूप दिवसापासून ही हवी होती, आज नेमकी मिळाली. तर ही एवढी फुलं ना मला त्यांनी 100 रुपयाला दिलेत. मस्त ना, पण खूप मस्त वाटतं फुलांना बघून. मिळतच नव्हती मला या एरियामध्ये ही अशी फुलं, भेटली आज. आणि हे सकाळी धुवून ठेवलंय मी, कारण हे मला पूजेसाठी लागणार आहे म्हणून. इथे मी एक कॅन्डल ॲड केली आहे. आणि अजून दुसरा फ्लॉवर पॉट जो मी इथं ठेवलाय सजवून. ही माझी नेहमीची फुलं, ही तर असतात, ही मिळतात इकडे. तर चला पटकन फ्रूट्स घेऊन येते. हे एक आयकिया ब्रँडचं मी अजून एक मिक्सिंग बॉल मागवला आहे, तर तो आला आहे. आणि कसं पॅकिंग केलं आहे बघा यांनी. हे पण ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केले मी. हे मी ओपन करेन आल्यानंतर. चलो, पूजेची घाई आहे आता मला.
गॅस स्टोव म्हणजेच माझा हॉब क्लीन करण्यासाठी मी जे काही सीप नावाचं लिक्विड यूज करते तर ते रिसीव झालं होतं, कारण पहिलंवालं माझं कालच संपलं. हे रिसीव 3-4 दिवसांपूर्वीच झालेलं आहे. ऑलरेडी मी ऑर्डर टाकून ठेवली होती, तर तेच मी इथं ओपन केलं, कारण आता चिमणी क्लिनिंगसाठी हे लागणार आहे. त्याच्यावरती सुद्धा खूप ऑइल साठलेलं असतं आणि हे स्ट्रॉंग असतं, त्यामुळं हे छान क्लीन करते चिमणी.
आता वाजताय बरोबर 5 आणि नवीनच सीपचं ओपनिंग आता मी केलं आहे चिमणी क्लिनिंगसाठी. आणि ॲक्च्युली हे मी यूज करते हॉबसाठी. तर गेली 2 वर्ष झालं ओटा आणि हॉब. आणि तुमच्यापैकीच एका मैत्रिणीने मला सजेस्ट केलं होतं की व्हाईट ओटा पितांबरीने घासत जा, तर तेव्हापासून मी पितांबरी यूज करते. आणि त्यातल्या त्यात मला हे जाणवलं आहे की आपली जी पितांबरी नावाच्या ब्रँडची जी पितांबरी असते ना, तर ती तिच्यापेक्षा व्हाईट कलरची सध्या जी मिळते, समथिंग बाबा पावडर वगैरे काहीतरी नाव आहे तिचं, तर ती जास्त मला इफेक्टिव्ह वाटते व्हाईट ओट्यासाठी. कम्प्लीट व्हाईट चकाचक करते ती. रात्री झोपताना मी ते लावते ओठ्याला आणि सकाळी जस्ट स्क्रब करते. त्यामुळं ओठ्यासाठी सध्या मी हे नाही वापरत, पण माझा हॉब अगदी त्याच्यावरतीचे जे काही सगळे म्हणजे सगळे बॅक्टेरिया वगैरे अगदी मारून अगदी स्वच्छ आणि शायनी ठेवण्यासाठी हे मला हेल्प करतं. आणि हे पर्सनली माझं फेवरेट आहे. हे काही पेड प्रमोशन नाही आहे बरं का. हे पूर्वी हे पूर्वी याला मिळायचं डीमार्टमध्ये, पण डीमार्टवाल्यांनी आता हे बंद केलं आहे आणि त्यांनी दुसरीच कोणाची तरी हे घेतली आहे. म्हणजे ते मिस्टर समथिंग काहीतरी असतं, ते शक्तिमानचं चित्र वगैरे असतं ना ते वालं. आणि हे आता तिथं नाही मिळत, मग मी हे ऑनलाईन ऑर्डर करते. तर हे ॲमेझॉन सॉरी फ्लिपकार्टवरून मागवलं यावेळेला, फ्लिपकार्टवरच आहे. चला साफसफाईला सुरुवात करते. 1 तास लागेल आता. 6 वाजेपर्यंत चहा आणि हे क्लिनिंग असं टार्गेट ठेवलंय. 6 नंतर मग स्वतःचं आवरणार, घर आवरणार आणि पूजा मांडणार. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. हां,
यापूर्वी काही व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की हे चिमणी क्लिनिंग सहसा मी एकटी नाही करत, अहो असतातच मदतीला. आज मात्र अगदी ऐन वेळेला हे क्लिनिंगसाठी काढलं, त्यामुळं आता हे एकटीलाच करावं लागणार आहे. हे विकेंडला करायला हवं होतं, पण ते नाही झालं माझ्याकडून समहाऊ. तर चला ठीक आहे, त्यांची आठवण काढत काढतच मी ही चिमणी क्लीन करते, कारण सतत वरती चढा, खाली उतरा, कपडा स्वतःच तो भिजवून ओला करून घ्या, स्वतःच घासून घ्या, वर खाली करावं लागतं ना एकट्याला. दोघं असेल तर पटकन होतं आणि एकाच्या हाताखाली दुसरं असेल तर काम अगदी इझिली पटकन होतं. पण ठीक आहे, हरकत नाही. केली मी चिमणी क्लीन आणि जास्त इतकी पण काही घाण नव्हती. जे काही फिल्टर घाण होते ते तर अगदी इझिली भिजवून घेतल्यामुळं झालेले आहेत क्लीन. पण हे बघा, हे अशा पद्धतीनं एक गोष्ट क्लिनिंगसाठी काढली ना की आपल्याला अख्खं घर घाण दिसायला लागतं. ॲटलिस्ट माझ्या बाबतीत तर असं होतं. तुम्हाला होतं का असं? नक्की सांगा. एखादी वस्तू किंवा घरातील एखादी एखादा कॉर्नर समजा आपण क्लिनिंगसाठी काढला, पुसायला घेतला, स्वच्छ करायला, ऑर्गनाईज करायला, तर हळूहळू सगळंच घाण दिसायला लागतं की यार हे पण घाण आहे, ते पण घाण आहे, इथेही डस्ट आहे, हेही ऑर्गनाईज करायची गरज आहे, हेही विस्कटलेलं आहे. मला नेहमी असं होतं. आणि ऐन वेळेला जेव्हा मी निवांत असते, रिलॅक्स असते, काहीच काम करत नसते, तेव्हा मात्र काही दिसत नाही. हे बघा फिल्टरची अवस्था, किती घाण पाणी निघालेलं आहे हे. हां, अगदी तेलकट ग्रीसवालं पाणी आहे हे. आणि फिल्टर बघा किती चकाचक झालेत. हे ओन्ली ना आता नळाखाली जरी प्रेशरनी धुवून घेतले तरी चालतात बरं का, पूर्णपणे त्यातला सगळा तेलकटपणा निघून गेलेला असतो. पण एक आपलं समाधान म्हणून पुन्हा त्याला थोडंसं मी सोप लावून घेतला. ॲक्च्युली या सोपनी मी चिमणी घासायला हा घेतला होता. हे स्क्रब जे वापरतो ना आपण ते अगदी सॉफ्टवालं घ्यायचं बरं का, अदरवाईज त्या चिमणीला ग्लास जो असतो ना त्या तिकडे सगळी स्क्रॅच उठतात आणि या फिल्टरलासुद्धा स्क्रॅचेस उठू शकतात. म्हणून मग मी यूज केलेली अगदी सॉफ्ट झालेली घासणी घेते आणि बघू शकता किती छान स्वच्छ झालेले आहेत फिल्टर. हे जर आपण कॉस्टिक सोडा यूज केला नसता आणि हाताने घासत बसलो असतो तर केवढा सारा वेळ गेला असता आणि त्याच्यामध्ये ज्या काही खाचा आहेत तिथे ते स्क्रब घुसवणं, काढणं किंवा ब्रश घेऊन पुन्हा ते क्लीन करणं, हा असा उद्योग करावा लागला असता, जो मी पूर्वी करायचे बरं का, जेव्हा मला माहिती नव्हतं की हा कॉस्टिक सोडा इतकं चांगलं काम करतो. तर thanks to कल्पना, जी माझ्यासमोर राहते, माझी मैत्रीण, की जिने मला ही आयडिया दिली. झालं सगळं किचन व्यवस्थित क्लीन आणि सेट झाल्यानंतर घर आवरून घेतलं मी आणि मग पूजा मांडतीये. देवीचा मुकुट आणि दागिने मी लास्ट इयरच खरेदी केलेले होते, त्यामुळे यावर्षी पुन्हा नाही खरेदी केली. आणि हा जो काही कलश आहे तो नेहमी म्हणजे 12 महिने माझ्या देवाऱ्यामध्ये म्हणजे मंदिरामध्ये असतो आणि माझी आई ठेवते, त्यामुळं मीही ठेवते अगदी पूर्वीपासून. तर तोच हा कलश आहे ज्याला सकाळी ही जी विड्याची पानं आहेत ना ती नव्हती, मी मगाशी जाऊन घेऊन आले थोड्या वेळापूर्वी, तर ती घातली. व पहिल्यांदा त्या तांब्यामध्ये एक नाणं आणि सुपारी आणि मोती जर का असेल आपल्याकडे तर तो टाकायचा आणि त्यानंतर हा पुजलेला नारळ, विड्याची पानं लावून घेतली आणि स्वस्तिक काढून घेतलं तांब्यावरती. आणि मग हे असं देवीचं मुकुट किती सुंदर आहे, किती छान प्रसन्न वाटतं ना घरामध्ये, अगदी घरातील वातावरणच बदलून जातं, भारी वाटतं एकदम अशी पूजा वगैरे मस्त. मला आता असं वाटतं यार पूर्वी का नव्हते मी करत ही अशी मुकुटवाली, ओन्ली मी तो तांब्या मांडायची, मला माहितीच नव्हतं की हे असं काहीसं असतं आणि हे इतकं छान सजवून मस्त वाटतं पूजा केल्यानंतर. जे काही दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी मी हे दिवे मागवले होते, कॅन्डल होल्डर्स, ते जे यूज झाले नव्हते ते आत्ता या पूजेसाठी वापरते आहे. आणि एखादा छानसा गुरुवार बघून म्हणजे माझ्या वेळेनुसार मी लक्ष्मीपूजनसुद्धा करून घेणार आहे. अगदी जसं दिवाळीमध्ये करतात अगदी त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करणार आहे. आणि हे सारं शूट माझ्या प्रितिशनं केलं आहे.
खरं तर आज साडी नेसायची मी ठरवलं होतं बरं का. सकाळी मी कविताला बोलले पण होते, पण इतकी सारी कामं काढली मी आजच्याच दिवशी. 2 वेळा मला बाहेर जावं लागलं, चिमणी क्लिनिंग आणि बाकी इतर नॉर्मल कामं तर आहेतच. कंटाळा आला मला पुन्हा, म्हणून म्हटलं जाऊ द्या, आपण ओढणी घेऊ डोक्यावरून आणि ड्रेसवरतीच पूजा करू आज.
या स्तोत्रामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन आपल्याला यश, धन, कीर्ती प्राप्त होते.
पूजा झाली माझी.
यत्र संक्रांतबिंबेन हरिणा हरिणायितम्
देवीची पूजा मांडतानाच मी अथर्वशीर्षाने सुरुवात केली होती. त्यानंतर देवीची स्तुती म्हणजेच श्री लक्ष्मी स्तुती हे स्तोत्र मी लावलेलं आहे.
स्मेराननेन हरिणा सस्पृहमाकारवेदिना कलितं जयति पुरुषायितायाः कमलायाः कैटभिध्यानं कमलासन कमलेक्षण कमला.
यानंतर लगेचच मी माझ्यासाठी आणि प्रीतीसाठी स्वयंपाक करून घेतला. आहो आज जेवण्यासाठी नव्हते, कारण ते ऑफिसमधल्या एका कलिगच्या लग्नासाठी गेलेले होते, तिकडूनच जेवण करून येणार होते. प्रसादामध्ये तुम्ही पाहिलं की मी ड्रायफ्रूट्स घालून छान शिरा बनवला.
आणू झालेलं आहे आपलं. लग्नाला गेले होते, लग्नाला, कलिगच्या लग्नाला. <laughs> त्यामुळे आज ना मला खूप आठवण आली तुमची चिमणी क्लीन करताना, <laughs> फिल्टर क्लीन करताना. खूपच
गुड.
मस्त मांडली आहे ना पूजा?
छान छान.
एवढी सुंदर दिसत आहेत ना.
हो, छान.
मी ही फुलं म्हणत होते तुम्हाला त्या दिवशी की अशी फुलं हवी आहेत मला, अशी फुलं.
ओके. कुठून आणली मग?
आपला माझा फेवरेट फुलवाला. तुम्ही तिथे जात नाही ना ॲज युजल.
जातोय, पण त्या दिवशी नव्हती.
तुम्ही जात नाही रोड वाकडा करून. तुम्हाला या साईडला जायला नाही आवडत, तुम्हाला या साईडला जायला आवडतं. I know. चला मैत्रिणीनो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.